इंग्रजी भाषेतील सर्वात महत्त्वाचा टॉपिक. बरेचसे असे शब्द आहेत जे तुम्हाला नेहमीच गोंधळात टाकतात, जसं की मी, माय, माइन, मायसेल्फ. काय याचे अर्थ आहेत नेमके आणि हे शब्द आपण नेमके कुठे वापरायला पाहिजेत, कारण हे तर अगदी कॉमन वर्ड्स आहेत, नेहमी वापरात येणारे. तर मग याचं कन्फ्युजन सुद्धा आज आपण दूर करणार आहोत. त्याचबरोबर हे जे सर्व प्रकारचे शब्द आहेत, this is the most important topic in our English language. Okay, so मग हे इम्पॉर्टंट कशा कशासाठी आहे, तर खूप वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपल्याला हे उपयोगी पडणार आहे. इंग्रजी वाचन, तशाच प्रकारे इंग्रजीमधले वेगवेगळे ग्रॅमॅटिकल पॉइंट सोडवण्यासाठी सुद्धा आपल्याला याचा खूप उपयोग होणार आहे. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता समजून घेऊया हे सर्व शब्द, त्यांचे सर्व मराठी अर्थ आणि ते नेमके आपण कुठे उपयोगात आणायला पाहिजे आणि आपल्या काय चुका होतात त्या बाबतीत. चला बघूया. सो सी स्टुडंट, सगळ्यात पहिले आता हे सगळा बेस आपल्याला पाहायचा आहे, याच्यातलं कन्फ्युजन दूर करायचं आहे, प्रत्येकाचे अर्थ कोणते आहेत ते आपल्याला पाहायचं आहे आणि हा एकच शब्द नाही आहे. सो असे अनेक शब्द आहेत जे आपल्याला नेहमीच कन्फ्युजन मध्ये टाकतात आणि हा जो सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे तर त्याला आपण काय म्हणतो. सो या टॉपिकचं नाव आहे the pronoun case, pronoun case chart. Okay, pronoun माहिती आहे तुम्हाला. सो प्रोनाउन केस चार्ट काय असतो ते आज आपण अभ्यासणार आहोत आणि या केस चार्टच्या मदतीनं तुम्हाला इंग्रजी वाचन सुद्धा सोपं होणार आहे आणि ग्रामर तर ऑफकोर्स सोपं होणारच आहे. तर आता पहा, प्रोनाउन म्हटल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे की प्रोनाउन कसे असतात. सुरुवात आपण करूया प्रोनाउन म्हणजे नेमकं काय. तर आपण एखादं नाम पुन्हा पुन्हा वापरायच्या ऐवजी त्याऐवजी आपण सर्वनाम वापरतो. फॉर एक्झाम्पल, सपोज मी मला असं म्हणायचं आहे की सीता एक मुलगी आहे, ती एक चांगली मुलगी आहे. सीताने सीता दररोज सकाळी लवकर उठते, सीता सकाळी दररोज उठून आईला मदत करते, सीता सगळं स्वतःच आवरते आणि सीता शाळेमध्ये जाते. सो असं प्रत्येक वेळेस सीता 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 न म्हणता आपण सीतासाठी शब्द वापरतो सी. सो हा जो एस एच ई सी नावाचा शब्द असतो याला आपण प्रोनाउन म्हणतो. का वापरला? कारण सीता हा शब्द डबल डबल नाही वापरला पाहिजे, तेच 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 आपल्याला बोर होऊ शकतं. सो त्यासाठी आपण सीताच्या ऐवजी प्रोनाउन वापरत असतो, त्याला आपण सी म्हणतो. तशाच प्रकारे मग अनेक प्रोनाउन आहेत, त्यातले महत्वाचे प्रोनाउन आपण अभ्यासूया सर्वात प्रथम आणि त्या प्रोनाउनची ओळख करून घेऊया घेऊया. या प्रोनाउनच्या ओळखीनुसारच तुम्हाला हा संपूर्ण प्रोनाउनचा केस चार्ट जो आहे, केस म्हणजे विभक्ती, सो हे सगळे विभक्ती प्रत्यय आहेत. जसं मराठीमध्ये सुद्धा विभक्ती प्रत्यय असतात, तशाच प्रकारे इंग्रजीमध्ये सुद्धा हे विभक्ती प्रत्यय असतात. तुम्हाला हे केस चार्ट म्हणून कुठेतरी उपयोगाला नाही आलं, आत्ताच्या सध्या बेसिक इंग्लिशच्या ग्रामर अभ्यास करत असताना किंवा शालेय पातळीचं शिक्षण घेत असताना केस चार्ट हा शब्द कदाचित तुम्हाला येणार नाही, परंतु हे सर्व शब्द मात्र तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत, कारण ते केस चार्ट हे नाव न घेता वापरल्या जातात. पण त्यांचा योग्य उपयोग आपल्याला जर समजला तर तुम्हाला इंग्रजी खूप सोपं जाईल. ग्रामरमधला व्हॉइस असेल, डायरेक्ट इनडायरेक्ट सारखा भाग असेल किंवा इंग्रजीतलं कोणतंही वाक्य बनवायचं असेल तुम्हाला, या प्रत्येकासाठी तुम्हाला हे शब्द, त्याची जागा, त्याचे उपयोग, त्याचे मराठी अर्थ, एक्झॅक्ट मराठी अर्थ हे आपल्याला समजायला हवे. सो सी स्टुडंट, पहिले तर बघा की प्रोनाऊन जे असतात ते बेसिक प्रोनाऊन आपण बघूया सर्वात प्रथम. सो I हा बेसिक प्रोनाऊन आहे जो की एकवचनी अर्थासाठी वापरला जातो. त्याच्यानंतर जर माझ्यासोबत अनेक जण असतील तर तेव्हा आपण वी हे प्रोनाऊन वापरतो. वी म्हणजे आम्ही, आय म्हणजे मी. आता एकच अर्थ असतो का? तर नाही, मी किंवा मला या सर्व शब्दांचे अर्थ सगळ्यात शेवटी मी तुम्हाला लिहून दाखवेल. सो तेही तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. प्रत्येक शब्दाचा अर्थ मी तुम्हाला मराठीमध्ये देईल. समजावून सांगत असताना मी तोंडी सांगेल, परंतु सगळ्यात शेवटी तुम्हाला ते मी लिहिलेला स्क्रीनशॉट सुद्धा देईल. सो we म्हणजे आम्ही. आता हे झालं फर्स्ट पर्सन. याला आपण काय म्हणतो तर याला म्हणायचं फर्स्ट पर्सन, प्रथम पुरुष. ओके, सो फर्स्ट पर्सन काय असतो? ज्यावेळेस आपण स्वतःबद्दल बोलतो तर त्याला आपण फर्स्ट पर्सन म्हणत असतो. आता मी बोलते आहे किंवा माझ्यासोबत अजून एक जण असेल, एकापेक्षा जास्त जण असतील तर आम्ही म्हणणार. सो मी किंवा आम्ही हे असतात फर्स्ट पर्सन. सो त्यानंतर बघा सेकंड पर्सन. सेकंड पर्सन, आता याच्यामध्ये अजून महत्वाचं असतं की आय हा सिंग्युलर आहे, वी हा प्लुरल फॉर्म आहे, एकवचन आणि अनेक वचन हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. तसंच यू जो शब्द आहे तो यू एकवचनी पण आहे आणि यू अनेक वचनी, दिसायला सेम शब्द दिसतील. सो you म्हणजे तू आणि हा यू जो असतो तो अनेक वचनी आहे, त्यामुळे याचा अर्थ असतो तुम्ही. सो याला काय म्हणायचं तर याला म्हणतो आपण सेकंड पर्सन. सेकंड म्हणजे दुसरा, सो द्वितीय पुरुष. ओके, सो याला म्हणायचं सेकंड पर्सन. त्यानंतर आपल्याला काही थर्ड पर्सन. आता द्वितीय पुरुष म्हणजे काय तर तू किंवा तुम्ही. जी व्यक्ती ऐकणारी असते ती एक असेल किंवा अनेक असू शकतात, तर ऐकणाऱ्या व्यक्ती म्हणजे सेकंड पर्सन असतो. त्याच्यानंतर आपण बघूया थर्ड पर्सन, ही, शी आणि it. So हे जे आहेत याला म्हणतात थर्ड पर्सन. आता थर्ड पर्सन म्हणजे काय तर आपण ज्या एखाद्या तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत असतो तर त्या व्यक्तीला म्हणायचं थर्ड पर्सन. जनरली ही व्यक्ती आपल्यासमोर नसते.
सो आपण त्या तिसऱ्या व्यक्तीबद्दल कुणाबद्दल तरी बोलत असतो तर त्याला म्हणायचं थर्ड पर्सन. थर्ड पर्सन मध्ये आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलतो आहोत ती जर पुल्लिंगी असेल तर ही शब्द वापरायचा, स्त्रीलिंगी असेल तर शी शब्द वापरायचा आहे. आणि इट शब्द आपण केव्हा वापरतो तर निर्जीव वस्तू, पक्षी, प्राणी यांच्यासाठी आपण जनरली it हा शब्द वापरत असतो. सो इन जनरल ही झाली आपली माहिती पुरुषांबद्दल, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष. आता हे काय आहे तर हे जे आहे तर हे आहे तो प्रोनाऊन. आता ह्या प्रोनाऊनला काय म्हटलं जातं? सो याला आपण केस चार्टच्या दृष्टीनं जर पाहिलं तर याला आपण म्हणतो nominative case. Okay, nominative case किंवा याला म्हटलं जातं subjective case. Subjective case कारण का तर सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे काय तर सब्जेक्ट म्हणजे जी व्यक्ती काम करते. साधारणतः एखाद्या वाक्यामध्ये जेव्हा पहिला शब्द येतो साधारणतः तर ती काम करणारी व्यक्ती असते. मग एक तर काम करणारी व्यक्ती असू शकते किंवा त्या व्यक्तीबद्दल बोललेलं असू शकतं, त्याला म्हणतो आपण सब्जेक्ट. सो सब्जेक्ट हा नाऊन असू शकतो किंवा प्रोनाऊन असू शकतो. तर तो जेव्हा प्रोनाऊन असतो तेव्हा त्याचे सर्व हे वेगवेगळे रूप येतात. जसं मी सांगितलं, मराठी अर्थ मी तुम्हाला नंतर लिहून देईन. आता हे जे शब्द आहेत, आता हे प्रोनाऊन कळाले तुम्हाला, हे वाक्याच्या सुरुवातीला येतात, सब्जेक्ट म्हणून यांचा वापर केला जातो. याला नॉमिनेटिव्ह केस म्हटलं जातो म्हणजे नाम. ओके, सो नाम म्हणून किंवा नामाच्या ऐवजी येणारे जे शब्द असतात ते सर्व. आता हे जे शब्द आहेत बघा, आता हे आपण ऑब्जेक्ट म्हणून वापरतो. सो याला म्हणतात ऑब्जेक्टिव्ह केस. काय म्हणायचं याला? Objective case. आता थोडक्यात तुम्हाला जर मराठीमध्ये अजून सोप्या भाषेत माहिती असायला हवं तर तुम्ही याला कर्ता म्हणू शकता, म्हणू शकता नव्हे म्हणता, किंवा ऑब्जेक्ट केस म्हणजे हा कर्म असतो. सो ऑब्जेक्टिव्ह केस जी आहे ती कर्म म्हणून येते. आपण एक एक वन बाय वन बघतोय कारण कुठे याच्या पोझिशन्स आहेत हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. पोझिशन कळाल्या तर तुम्हाला वाक्य लिहायला सोपं जाणार आहे. सो सी, आता हे ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये कशा प्रकारचे शब्द येतात. सो आयचं रूपांतर मी मध्ये होतं, वीचं असेल तर वीची ऑब्जेक्टिव्ह केस जी आहे ती होते अस. ओके, ही असणार आहे अस. यूचा ऑब्जेक्टिव्ह केस यूच असते, मग ते एकवचन असो किंवा अनेकवचन असो. हीची ऑब्जेक्टिव्ह केस हिम बनते, सीची ऑब्जेक्टिव्ह केस हर, इटची ऑब्जेक्टिव्ह केस बनते it. So हे झाले ऑब्जेक्टिव्ह केस. पण याचे अर्थ काय असतात तर मी म्हणजे मला, अस म्हणजे आम्हाला, यू म्हणजे तुला, अनेकवचन यू आला तर तुम्हाला, हिम म्हणजे त्याला, हर म्हणजे तिला, it it म्हणजे त्याला किंवा तिला. सो हे जनरली प्राणी, पक्षी, छोटे पक्षी, छोटे प्राणी यांच्याबद्दल किंवा कीटक असतील यांच्याबद्दल, निर्जीव वस्तू यांच्यासाठी इट वापरले जातो. ओके, सो हे झाले ऑब्जेक्टिव्ह केस. आपण पाहूया आता हे दोन केस कुठे कुठे येतात आणि हे वाक्यात नेमके कुठे येतात. सो साधारणतः मी तुम्हाला सांगितलं की जनरली वाक्याची सुरुवात जी आहे ती नामाबद्दल जर शब्द वापरला तर हे सर्व शब्द वापरले जातात. फॉर एक्झाम्पल, सपोज वाक्य असेल I help you, I help you. आता वाक्याची सुरुवात आहे, सो इथे जो आय आहे तर तो आय असतो इथे सब्जेक्ट, म्हणजे ही झाली सब्जेक्टिव्ह केस I. आता आयच्या नंतर हा वर्ब असतो, वर्बच्या नंतर हे ऑब्जेक्ट असतं. जागा लक्षात घ्यायची आहे, जेव्हा इंग्रजीचं वाक्य तयार होतं त्यावेळेस वाक्याची सुरुवातीला सब्जेक्ट असतो, नंतर वर्ब असतं आणि त्याच्यानंतरची जागा ही ऑब्जेक्टची असते किंवा कॉम्प्लिमेंटरी वर्ड्सची असते. सो इथं यू शब्द आलेला आहे. आता बघा कन्फ्युजन कसं होतं, इथे पण यू आहे म्हणजे सब्जेक्टिव्ह केसमध्ये पण यू दिसतोय तुम्हाला आणि ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये पण यू दिसतोय. मग आता तुम्ही म्हणाल मॅडम मग आता कसं ओळखायचं? सो I ओळखला आपण की तो सब्जेक्ट आहे किंवा सब्जेक्टिव्ह केस आहे. मग हा यू कसा ओळखायचा? मग याला मी सब्जेक्टिव्ह केस म्हणू का? तर नाही. का? हा ऑब्जेक्टच्या जागी आलेला आहे म्हणजे वर्बच्या नंतर आलेला आहे. वाक्याच्या सुरुवातीला फॉर एक्झाम्पल जर असं आलं असतं हेच वाक्य की you help her, you help her, okay. So असं जर वाक्य असलं असतं की तुम्ही तू तिला मदत केली, सो हे वाक्य असेल तर इथे यू जो आहे तर तो इथे सब्जेक्ट म्हणून आलेला आहे. का? तो सब्जेक्टिव्ह केस आहे. का? कारण तो वाक्याच्या सुरुवातीला आहे. परंतु इथं जर तुम्ही पाहिलं तर ही जी थर्ड पोझिशन असते ती ऑब्जेक्टची असते, म्हणजे हे जे ऑब्जेक्टिव्ह केस मधला यू आहे तो इथे येतो. बी केअरफुल, नीट समजून घ्या, नीट लक्षपूर्वक प्रत्येक गोष्ट ऐका. डायरेक्ट इनडायरेक्टचे वाक्य सोडवत असताना सुद्धा याचा तुम्हाला खूप उपयोग होतो. इंग्रजीमध्ये वाक्य लिहित असताना सुद्धा तुम्हाला याचा खूप उपयोग होतो. सो I help you किंवा you helped her. So इथे you subjective केस आहे, इथे मात्र यू जो आहे तो ऑब्जेक्टिव्ह केस आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की इकडचे जे सर्व शब्द आहेत ते वाक्याच्या सुरुवातीला येतात आणि ऑब्जेक्टिव्ह केसचे जे शब्द आहेत ते वर्बच्या नंतर येतात, म्हणजे ते कर्माच्या जागी येतात. तर कर्माची जागा कोणती असते? तर वर्बच्या नंतर असते. ओके, सो मेन वर्बच्या नंतर आलेला असेल तरी असू शकतो किंवा हेल्पिंग वर्बच्या नंतर आलेला असेल तरी सुद्धा तो असू शकतो. जनरली जनरली हेल्पिंग वर्बच्या नंतरच जास्त करून ऑब्जेक्ट मधले हे जे सर्व शब्द आहेत ते येत असतात. क्लिअर? सो आता तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह केस समजली असेल. ऑब्जेक्टिव्ह केसचा अर्थ पण बघा, I help you, मी तुला मदत केली. ओके, इथे जो अर्थ आहे तो आहे तुला.
मी तुला मदत केली. किंवा इथे अर्थ तुम्हाला पण असू शकतो, कारण आपल्याला माहित नाहीये यू कुणाबद्दल आलेला आहे. सो तुला असू शकतो किंवा तो तुम्हाला सुद्धा असू शकतो. परंतु ला, ला असा अर्थ आहे इथे, तू आणि तुम्ही असा अर्थ आहे इथे, तुला अर्थ नाही. ओके, सो यावरूनही तुम्हाला लक्षात येईल की तुला अर्थ आला तर कोणता शब्द घ्यायला हवाय आणि तू अर्थ आला तर कुठे घ्यायला हवाय. म्हणजे तू अर्थ आलेला शब्द घ्यायचा असेल तर वाक्याच्या सुरुवातीला लिहा, तुला किंवा तुम्हाला अर्थ आला तर वर्बच्या नंतर लिहा. क्लिअर? आता नेक्स्ट बघूया की ही पझेसिव्ह केस काय भानगड असते आणि मग माय कुठे वापरलं जातं आणि माइन कुठे वापरलं जातं. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, पझेसिव्ह शब्दाचा अर्थ असतो पझेशन, म्हणजे एखादी गोष्ट स्वतःच्या मालकीची असणे. ओके, सो याच्यामधला आता हे जे दोन्ही शब्द आहेत त्या दोन्ही शब्दांना पुन्हा इंग्लिशमध्ये वेगळे असे ग्रॅमॅटिकल नावं आहेत ग्रामरच्या दृष्टीनं. सो हा जो दिलेला शब्द आहे तर याला म्हणतात adjective possessive. Okay, adjective possessive. आणि माइन हा जो शब्द आहे तर याला म्हणतात adjective pronoun. Okay, so adjective possessive आणि ऍडजेक्टिव्ह प्रोनाउन. आता हे नेमके कुठे वापरले जातात? टीईटी सारख्या एक्झाम मध्ये सुद्धा हे खूप इम्पॉर्टंट आहे. सो नीट लक्षात घेऊन बघायचं आहे की कसे शब्द येत असतात, त्यांचे अर्थ काय असतात. आता काय आहे मग हे ऍडजेक्टिव्ह पझेसिव्ह म्हणजे काय? तर बघा हे कोणते कोणते शब्द येतात ते अगोदर आपण लक्षात घेऊया. वीचा जो शब्द आहे तर तो येतो ऍडजेक्टिव्ह पझेसिव्ह साठी our. You singular असेल तर याच्यासाठी शब्द येतो युअर. अनेक वचनी जरी असेल तरी सेम शब्द येतो. हीच्यासाठी आपल्याला ऍडजेक्टिव्ह पझेसिव्ह तयार होतं आपलं हिज, आणि सीचं रूपांतर होतं हर मध्ये. इट्स साठी शब्द येतो इट्स. आता याचे अर्थ कसे असतात लक्षात घ्या. माय, माय म्हणजे माझा, माझी, माझे. अवर म्हणजे आमचा, आमची, आमचे. चाचीचे असे अर्थ असतात. आणि हे समजून कसे घ्यायचे आहेत तर साधा सोपं एकच वाक्य लक्षात ठेवायचं, माय पेन. माय पेन, हा पेन कुणाचा आहे? माझा आहे. मी जर म्हणाले your pen तर हा पेन कुणाचा आहे? तुझा पेन आहे. तुझा, माझा, my pen. Okay, my pens माझ्या पेना, पेन्स माझ्या. सो माझाच्या ऐवजी माझा शब्द झाला. सो माझा, माझी, माझे अशा प्रकारचे बदल होऊ शकतात. So our pen, our pen, मी म्हणाले की our pen. Suppose माझ्यासोबत माझी मैत्रीण आहे तर मी म्हणाले की this is our pen, आमच्या दोघींचा आहे हा पेन, आम्ही दोघींनी घेतलेला आहे तो. This is our pen, हा आमचा पेन आहे. ओके, सो our. आता युअर काय? So this is your pen. Suppose माझ्यासमोर एक गर्ल आहे, मी तिला म्हणते this is your pen बेटा, हा पेन तुझा आहे.
ठीक. सो एकटी असेल तर your pen, तुम्ही जर अनेक असाल तर मी म्हणेल की this is your pen. So इथे मी युअर शब्द वापरेल, परंतु तो अनेकांसाठी वापरलेला असेल. म्हणजे तुमचा, तुमची, तुमचे. एकवचनचा अर्थ तुझा, तुझी, तुझे आणि अनेकवचनचा अर्थ तुमचा, तुमची, तुमचे. क्लिअर? हे शब्दाचे अर्थ मी नाही लिहून दिले तरी तुम्ही नंतर लिहून काढू शकता, कारण मी पूर्ण व्हिडिओत ते अर्थ सांगते आहे. आता हिज म्हणजे काय असतो? तर हिज म्हणजे त्याचा, त्याची, तिचे. ओके, त्याचा, त्याची, त्याचे, सॉरी त्याचे. आणि हर, हर म्हणजे तिचा, तिची, तिचे. क्लिअर? आता it's, it's म्हणजे तिचा, तिची, तिचे पण असू शकतो, त्याचा, त्याची, त्याचे पण असू शकतो. कारण इट वापरत असताना, इट्स वापरत असताना तो स्त्रीलिंगीसाठी पण वापरलेला असू शकतो, तो पुल्लिंगीसाठी पण वापरलेला असू शकतो. सो त्यानुसार आपला अर्थ त्याचा, त्याची, त्याचे किंवा तिचा, तिची, तिचे असे होतात. क्लिअर? आता मग हे शब्द कसे आणि कुठे येतात ते मी आताच एक्झाम्पल देऊन सांगितलं. सपोज आता इट कसा वापरला जातो, मग आता हर कसा वापरला जातो. समजा माझी एक मैत्रीण आहे, तर मला सांगायचं आहे की तिचा ड्रेस. सो मी काय म्हणेल? हर ड्रेस, हर ड्रेस. मला सांगायचं आहे की त्याची बॅग, ही त्याची बॅग आहे, त्याची, तर मी काय म्हणेल? His bag, his bag, त्याची बॅग. ओके, सो आता ह्याच्यात तुम्हाला लक्षात येईल बघा की ज्यावेळेस हे ऍडजेक्टिव्ह पझेसिव्ह आपण वापरत असतो, सो त्याचा वापर करत असताना बघा कशा प्रकारे येतं. तर नेहमी लक्षात घ्यायचं की याच्यामध्ये जे काही हे ऍडजेक्टिव्ह असतं, सो हे ऍडजेक्टिव्ह पझेसिव्ह प्लस नाऊन येतं, लक्षात घ्या. सो याच्यापुढे कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारचं नाऊन हे आलंच पाहिजे. My pen, okay. So its असेल, सॉरी याच्यामध्ये आपला एक शब्द लिहायचा राहिलेला आहे and that is they. Okay, so इथे मी लिहिते, आपला हा एक शब्द लिहायचा राहिलेला आहे. सो इथे लिहिते मी it, it आणि इट्स. एक शब्द अनेक वचनी घ्यायचा राहिला आहे आपला दे, आणि याचा ऑब्जेक्टिव्ह फॉर्म होतो देम आणि ऍडजेक्टिव्ह प्रोनाउन होतं there, right. So suppose मला म्हणायचं आहे की त्यांचे पेन, their pens, त्यांच्या पेना, त्यांच्याकडे अनेक पेना आहेत, their pens, these are their pens, ह्या त्यांच्या पेना आहेत. सो their pens. आता इथे बघा मायच्या नंतर पेन हे नाऊन आलेलं आहे, देअरच्या नंतर सुद्धा पेन्स हे नाऊन आलेलं आहे. सपोज मला म्हणायचं आहे हर ड्रेस, तिचा ड्रेस, आता इथं ड्रेस काय आलेलं आहे? नाऊन आलेलं आहे. लक्षात घ्या, म्हणजे जेव्हा ऍडजेक्टिव्ह पझेसिव्ह हे शब्द येतील तेव्हा त्याच्या पुढे नाऊन येणारच. ओके, सो कुणाचा कुणाचा पेन आहे? My pen. Okay, so कुणाचा पेन आहे? माझा पेन आहे, म्हणून याला आपण ऍडजेक्टिव्ह म्हणतो. सो विशेष माहिती सांगितलेली असते पेन बद्दल की तो कुणाचा आहे, सो म्हणून याला आपण म्हणतो adjective possessive. Just take a screenshot of this आणि आपण पुढील भाग बघूया. येस, स्क्रीनशॉट तुम्ही घेतला असेल. आता बघूया या सर्व शब्दांचा उपयोग. ऍडजेक्टिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय आणि ऍडजेक्टिव्ह प्रोनाऊनचा कुठे उपयोग केला जातो? कळतच नाही खूप वेळेस की हा वेगळा शब्द आहे, याला काय म्हणायचं, याचा उच्चार काय, याचा वापर कुठे केला जातो तो बघा. आता तुम्हाला ऍडजेक्टिव्ह पझेसिव्ह समजलं असेल की याच्यानंतर नाऊन येणं कंपल्सरी असतो. आता बघूया आपण ऍडजेक्टिव्ह प्रोनाऊन कोणते कोणते असतात, त्यांचे अर्थ कोणते असतात. माइन, माइन म्हणजे माझे. ओके, तशाच प्रकारे आपल्याला वी साठी जो शब्द येतो तर तो येतो अवर्स. डिफरन्स लक्षात घ्या, इथे येतो युअर्स, एक वचन असेल तरी पण युअर्स, अनेक वचन असेल तरी पण युअर्स. आणि ही साठी येतो his, शी साठी येतो हर. आता पुन्हा इथे लक्षात घ्यायचं आहे की याला पुन्हा वेगळा एस वगैरे लागत नाही, कारण इथे आवरला एस लागलेला आहे, युअरला एस लागलाय, इथे एस लागलाय. आणखी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हे पझेसिव्ह नाही दाखवत आहे. अपोस्ट्रॉफी जो शब्द आपण लिहितो, चिन्ह जे दाखवतो आपण, तर हे अपोस्ट्रॉफीचं चिन्ह असतं. असं अपोस्ट्रॉफीचं चिन्ह आपण इथे नाही लावत, हे लक्षात घ्यायचं आहे. जसं की आपण युअर्स लिहितोय, याचा अर्थ युअर्स म्हणजे हा अपोस्ट्रॉफी एस नाही. ओके, सो युअर्सला अपोस्ट्रॉफी लागत नसतं, सो हे चिन्ह लावायचं नाही. सो इथे युअर्स जो आहे तो विदाउट अपोस्ट्रॉफी असतो. सो इथे युअर्स म्हणजे तुझे, आता इथे म्हणजे युअर्सचा अर्थ इथं होईल तुमचे. ओके, तुमचा, तुमची, तुमचे, सर्व प्रकारचे. हीच म्हणजे सुद्धा त्याचा, त्याची, त्याचे. इथं पण हरला हर्स करायचं नाही, याला यस पुन्हा लावायचं नाही. ऍडजेक्टिव्ह प्रोनाऊनसाठी हर हेच प्रोनाऊन येतं. सो it's जो शब्द आहे जनरली ह्याच्यामध्ये ऍडजेक्टिव्ह प्रोनाऊन मध्ये इट्स हा शब्द जो आहे तो वापरला जात नाही, रेअरली हाच शब्द वापरला जातो, रेअरली. ओके, सो there साठी हा शब्द येतो theirs, T H E I R S. Okay, so हे झाले सर्व ऍडजेक्टिव्ह प्रोनाऊन. बरं, आता मग हे कसे वापरले जातात? सपोज आता जसं आपण इथं म्हटलेलं आहे की माय पेन, सपोज मला म्हणायचं आहे की this is my pen, this is my pen. आता आपण हे असंही म्हणू शकतो किंवा अगोदर जर सपोज एखादं पेन बद्दल वाक्य आलं तर आपण म्हणू शकतो it's mine, it's mine. So it's म्हणजे ते पेन, त्या पेन बद्दल आपण इथे इट्स वापरलेला आहे. ओके, सो it's mine हा कुणाचा आहे? It's, it's means it is. Okay, it's mine. इथे अपॉस्ट्रॉफी आहे हे लक्षात घ्या, म्हणजे इथे it is, it is mine, ते माझं आहे. पण इथे माइनच्या सोबत पुन्हा माइन पेन असं वापरत नाहीत आपण. ओके, सो लक्षात घ्या, this is my pen म्हणू शकता किंवा तुम्ही it's mine म्हणू शकता, परंतु माइन जर वापरलं तर त्याच्यासोबत पुन्हा पेन शब्द वापरायचा नाही. जर माय वापरत असाल तर मायच्या पुढे नाऊन घ्यायचं, परंतु माइनच्या सोबत नाऊन येत नाही. क्लिअर? सो जशा प्रकारे इथं देअर्स, there pens असेल तर हे तुमचं असं होऊ शकतं उत्तर फक्त की it's theirs, it is theirs, हे त्यांचं आहे. हे कुणाचं आहे? It's theirs. So theirs, theirs म्हणजे कुणाचं? पेनच असेल, पेन बद्दलच बोलतोय आपण, परंतु देअर्स वापरत असाल तर त्याच्या पुढे नाऊन लिहित नसतात. ओके, सो अशा प्रकारे त्याचा, त्याची, त्याचे या अर्थानेच हे शब्द वापरले जातात. जसं की इथे पण तुझा, तुझी, तुझे असे अर्थ असतात है ना. इथे तुम्ही अर्थ पाहिले तर असेच अर्थ असतात, तुझा, तुझी आणि तुझे. इथे पण अर्थ असेल तुमचा, तुमची, तुमचे. मग इथेही तेच अर्थ आहेत, परंतु आपण हे केव्हा वापरतो तर जेव्हा आपल्याला त्याच्या पुढे नाऊन लिहायचं नसतं तेव्हा आपण हे शब्द वापरू शकतो. क्लिअर? आता बघूया हे शब्द काय आहे. सो रिफ्लेक्झिव्ह, रिफ्लेक्झिव्ह प्रोनाऊन म्हटलं जातं. बघा हे सगळे प्रोनाऊनचे चार्ट आहेत. ओके, सो प्रोनाऊनचे चार्ट ही जी आहे तर सब्जेक्टिव्ह केस जी असते तिला आपण प्रथमा म्हणतो. मराठीमध्ये जसं आपण विभक्ती प्रत्यय सांगतो तसे हे प्रथमा विभक्ती आहे, ही द्वितीय विभक्ती आहे. ओके, सो चाचीचे अर्थाला म्हणजे षष्टीचे विभक्ती प्रत्यय असतात. हे नावं तुमच्या नाही लक्षात राहिले तरी मराठीतले चालतील केसचे, परंतु हे शब्द मात्र जरूर लक्षात ठेवा, त्यांचे अर्थ, त्यांच्या पोझिशन आणि त्याच्यानुसार आपण हे वापरतो कसे. सो आता माय सेल्फ बघूया. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन जे आहे तर ते सेल्फ शब्द लागून येतात. ओके, सेल्फ शब्द लागून. मग कशा प्रकारे? आता अवर असेल तर अवर अनेक वचनी आहे, लक्षात घ्या. आता अवर एक वचन असेल तर सेल्फ शब्द लावायचा आणि अनेक वचन असेल तर सेल्फ शब्द लावायचा. काय लावाल? सी here, एक वचन असेल, एक वचन तर त्यासाठी तुम्हाला ऍड करायचा असतो सेल्फ, आणि जर अनेक वचन असेल तर त्यासाठी तुम्हाला ऍड करावं लागतं सेल्व्स. लक्षात ठेवा, spelling S E L V E S, selves. उच्चार करताना पण सेल व ज, सेल्व्स, सेल्व्स या पद्धतीचा उच्चार. तर मग अवरचा काय येईल? अवर अनेकवचनी शब्द आहे, त्यामुळे इथं सेल्फ शब्द लावायचा नाही. हा डिफरन्स पण लक्षात घ्या वाचन करताना सुद्धा आणि इंग्रजीतलं लिखाण करताना सुद्धा. सो our selves येईल, S E L V E S, right. Our self नाही म्हणायचं, our selves म्हणायचं. कारण का तर अनेक वचनासाठी सेल्व्स वाचवा लावावं लागतं. आता युअर जो आहे हा हा जो यू आहे तो एकवचनी आहे, त्यामुळे याला आपल्याला म्हणावं लागेल your self. पण हा अनेकवचनी आहे, त्यामुळे याला आपल्याला म्हणावं लागतं your selves. तर हिज, आता हिज जो शब्द आहे तो याच्यामध्ये रिफ्लेक्झिव्ह प्रोनाऊन मध्ये आपण तो वापरतो. सो his, हर आणि theirs. Okay, just a minute. Yes, तर आपण पाहत होतो एकवचन आणि अनेकवचनसाठी सेल्फ आणि सेल्फ या पद्धतीचे शब्द येतात. सो आता आपण बाकीचे राहिलेले शब्द बघा. आता ही साठी काय येतं मग, तर हीचा जो ऑब्जेक्टिव्ह केस आहे तो शब्द आपल्याला इथे घ्यावा लागतो, हिम आणि सेल्फ. एकवचन आहे हर सेल्फ, हर सेल्फ. It साठी आपण वापरतो इट आणि त्याला लावायचा self, it self. So there साठी लावावा लागतो आपल्याला, पहिले घ्यायचा आहे देम शब्द आणि आता हा अनेक वचन आहे त्यामुळे आपण ह्याला लावणार सेल्फ, देम सेल्फ. सो हा चार्ट पूर्णपणे पाठ करा. आता अर्थ लक्षात घ्या. माय सेल्फ म्हणजे काय, तर माय सेल्फ म्हणजे मी माझे स्वतःचं, म्हणजे मी माझं काम, माझं स्वतःचं काम. Our self म्हणजे आम्ही आमचं किंवा आमचं स्वतःचं. Your self म्हणजे तू तुझं किंवा तुझं स्वतःचं काम, तुझं तुझं, तुझं तुझं, माझं माझं, आहे ना. Yours is yours, mine is mine, right. So माझं माझं काम, तुमचं तुमचं काम. आता हे शब्द वापरले कसे जातात, राईट. सो तुमचं तुमचं, हिमसेल्फ म्हणजे त्याचं, त्याचं स्वतःचं, हरसेल्फ म्हणजे तिचं स्वतःचं. लक्षात घ्या, स्वतः हा शब्द ह्याच्यामध्ये आला पाहिजे. माय सेल्फ म्हणजे माझे स्वतःचे, माझे पण स्वतःचं. ओके, फॉर एक्झाम्पल कशा प्रकारचं वाक्य असेल, सपोज असं वाक्य असेल की I will do it myself, I will do it myself, you will do it yourself. मी माझं माझं काम करेल, माझं स्वतःचं काम मी करेल. I will do it myself, हे काम मी स्वतः करेल. मी स्वतः म्हणजे माझं स्वतःचं किंवा मी स्वतः. तुम्हाला जर म्हणायचं असेल किंवा मी म्हणाले की तुम्ही तुमचं स्वतःचं काम करा किंवा तुम्ही तुमचं स्वतःचं काम कराल, तुम्ही तुमचं स्वतःचं काम कराल, तुम्हाला सवय लागेल. सो मी काय म्हणेल, you will do it yourself, You will do it yourselves. अनेकांना म्हणायचं असेल तर म्हणेल you will do it yourselves. तुम्ही तुमचं स्वतःचं काम कराल. म्हणजे जेव्हा तुमची स्वतःची गोष्ट करायची असेल, स्वतःची स्वतः, मी माझं माझं, आम्ही आमचं आमचं काम करू, we will do it ourselves, हे सगळं काम आम्ही आमचं करू, आम्ही आमचं करू म्हणजे फक्त आम्ही करू. सो अशा अर्थाचे शब्द जेव्हा येतात ते त्यात तो तो त्याचं स्वतःचं काम स्वतः करेल. So he will do it himself. तो ते काम स्वतः करेल. He will do it himself. त्याचं काम तो स्वतः करेल. सो स्वतः करेल असे अर्थ जेव्हा आपल्याला घ्यायचे असतात तेव्हा आपल्याला हे सर्व शब्द म्हणजे रिफ्लेक्झिव्ह प्रोनाऊन आपल्याला वापरावे लागतात. ओके, सो आता तुमच्या लक्षात आलं असेल की हे प्रत्येक शब्द किती महत्वाचे आहेत आणि यांच्या जागा आणि यांचे उपयोग. आणि हे जर प्रत्येकाचे उच्चारही आता तुम्ही जर लिहून काढले ज्यांना येत नाहीत त्यांनी, तर तुमचं इंग्रजीचं वाचन सुद्धा पक्क होईल. सो व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. लवकरच आपले टेन्थचे सर्व लाईव्ह सेशन आणि सर्व ग्रॅमॅटिकल भागाचे सर्व व्हिडिओज लवकरच यायला लागतील. सो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि टेन्थच्या मुलांना जरूर शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरच्या सर्व व्हिडिओचा ते लाभ घेऊ शकतील. Thank you so much for watching. Thank you.